पाऊले चालती पंढरीची वाट. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा काल जेजूर येथे मुक्कामी होता. भंडाऱ्याची व फुलांची उधळण करून जेजुरीकरांनी पालखीचे जोरदार स्वागत केले आहे. या दिंडीतील वारकऱ्यांसाठी माजी आमदार कैलासवासी बीडी अण्णा काळे फाउंडेशन व वारकरी सेवा संघ पुणे यांच्या वतीने पिठलं भाकरीच्या महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. याला अनेक वर्षांची परंपरा आहे बरं का. हीच परंपरा कायम ठेवत बीडी अण्णा काळे व वारकरी सेवा संघ पुणे यांनी 500 वारकऱ्यांसाठी पिठलं भाकरीचा बेत आखला आहे.
ऐका, आपण जे आपली दिंडी आहे, ही दिंडी नांदेडची मामासाहेब मार्तळेकर यांची दिंडी आहे. ह्या दिंडीला आम्ही इथं जवळजवळ 20 वर्षापासून, 25 वर्षे झाले जवळजवळ इथं राहतो. आल्यानंतर आणि ह्या परिवाराने जे मंचर, घोडेगाव ह्या भागातून, पुणे या भागातून त्यांनी येत असतात हे मंडळ. आणि ह्या मंडळातली काही विशिष्ट विशिष्ट त्यांचे मी नावं घेतो. त्यांचं नाव आहे कपिल साहेब काळे, पुन्हा उमेशजी काळे आणि विवेक लोखंडे आणि शशिकांत पवार अशी मंडळी आहेत. अजून त्यांच्यासोबत सहकारी हे सगळे मिळून येतात आणि सगळे अन्नदान करतात. ही अन्नदानाची पंगत बऱ्याच दिवसापासून चालते आणि आम्हालाही उपकृत करतात. आमच्या दिंडीला अन्नदानाची पंगत करून आम्हाला उपकृत करतात. जवळजवळ आम्ही 25 वर्षापासून ह्या अन्नदानाचा लाभ घेतो. म्हणून ह्या मंडळाला उदंड आरोग्य, ऐश्वर, आयुष्य प्राप्त व्हावं आणि अशी सातत्यानं माऊलींची, माऊली भक्तांची, पांडुरंगाची सेवा घडावी म्हणून माऊलीला, पांडुरंगाला प्रार्थना करूया आणि ह्या मंडळाला भरभरून असा आशीर्वाद देऊया की अशीच कार्यवाही त्यांच्याकडून याच जन्मी नव्हे जन्मोजन्मी घडावी म्हणून अशी परंपरा चालावी. आणि अशी परंपरेचे मंडळी काय आहेत, ह्या मंडळीपैकी आमचे हे परिवार आहे. ह्या परिवाराला उदंड आरोग्य, ऐश्वर, आयुष्य प्राप्त व्हावं, सुख समाधान लाभावं आणि अशी त्यांच्या हातून सेवा घडावी म्हणून प्रार्थना करूया माऊलीला, पांडुरंगाला. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी कपिल दिलीप काळे, कैलासवासी माजी आमदार बीडी अण्णा काळे फाउंडेशन याचा एक सदस्य म्हणून आपल्या पुढे मी बाईट देत आहे. व आमची पुण्याची संस्था पुणे वारकरी सेवा संघ व बीडी अण्णा काळे फाउंडेशन यांच्या वतीने आपण वारकरी लोकांना जे अन्नदान करतो, गेली 15 वर्ष हे आम्ही सेवा चालू ठेवली आहे. इथून पुढेही आम्ही चालू ठेवूया. 2010 साली आम्ही हा उपक्रम चालू केला. तर जेजुरी हे ठिकाण आम्ही इथं निवडलं आणि आम्ही सेवा करत असताना आम्ही सेवा करताना जे वारकरी येतात ते शेतकरी वर्ग आहे, सर्वसामान्य माणूस आहे. आम्ही त्यासाठी पिठलं भाकरी, आमटी भात, ठेचा, बुंदी हा मेनू निवडला आम्ही. तर याच्या पाठीमागे कारण काय की बाबा सगळं सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य माणूस, महिला हे सगळे असतात. तर याचा आम्हाला गेले 15 वर्षात इतका आम्हाला प्रतिसाद वाढला. 100 लोकांपासून आम्ही चालू केलं, त्यानंतर तो आज सकाळी 500 लोकांपर्यंत आम्ही ही सेवा देतो आहे. हे आज आमचं 15 वर्ष पूर्ण झालं. इथून पुढे हे कायम आम्ही चालू ठेवणार. मेनूही तोच राहतो आमचा, मेनूही तोच राहणार.
15 वर्ष पूर्ण होऊन आज 16वं वर्ष आमचं जेवणाचा कार्यक्रम पुन्हा संपन्न झाला. तो खूप चांगल्या प्रकारे आम्हाला वारकऱ्यांनी, गावकऱ्यांनी प्रतिसाद दिला आणि इथून पुढे अखंड हे जेवण आम्ही असं चालू ठेवू आणि तुम्ही आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं, मदतीस यावं असे आम्ही तुम्हाला विनंती करतो.
जय हरी माऊली. मी शशांक पवार, पुण्याहून.
नमस्कार, मी विवेक लोखंडे, पुणे.
नमस्कार, मी हर्ष हरबाई जेजुरीवरून.
आम्ही गेले 15 वर्ष जेजुरीमध्ये वारकरी सेवा संघा व आणि माजी आमदार BD Anna Kale foundation यांच्यातर्फे आम्ही जेजुरीमध्ये वारकऱ्यांना जेवणाची सेवा आम्ही देतो. तसेच ही सेवा आम्ही गेले 2010पासून चालू ठेवलेली आहे.
15 वर्ष आम्ही वारकऱ्यांना बारभाई जेजुरी यांच्या इथे जेवण देतोय आणि आम्ही जेजुरी इथे जेवण देण्याचं कारण की वारकऱ्यांना पुणे, आळंदी ते पुणे, सासवडपर्यंत जेवण खूप ठिकाणी दिलं जातं, पण सासवडच्या पुढे जेजुरी, वाल्हे हे जे गावं आहे तिथे जेवण त्यांना द्यायला पुढे दुष्काळी भाग असल्यामुळे त्यांना जेवण दिलं जात नाही. त्यामुळे आम्ही जेजुरी हा एक पर्याय निवडला. इथे गेली अखंड 15 वर्ष घोडेगाव, आंबेगाव, पुणे, जेजुरी इथले आमचे मित्र सहपरिवार मदत करतात. सर्व मित्र परिवाराच्या सहकार्याने जे काही सगळे साहित्य आहे ते चांगल्या प्रकारचं निवडून स्वतः घेऊन रात्री स्वतः सगळे मित्र कट कट करतो, सगळ्या गोष्टी निवडतो आणि इथे जेवण देतो. आमच्याकडे एकूण 7 दिंड्या जेवतात, त्यात काही आळंदी आणि अशी बरीच आजूबाजूची गावं आहेत. तर ही दिंडी आम्हाला गेली 15 वर्ष ही लोक आमच्याकडे जेवत आहेत आणि आम्हाला सहकार्य करतायत आणि आम्ही त्यांची सेवा करतोय. आम्ही असं इथून पुढे अखंड जेवण देत राहू. आमच्याकडून काही चुकी होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ आणि असंच तुम्ही आम्हाला जॉईन व्हा आणि आपण हे कार्य वाढवत जाऊ आणि अशी खंडेरावाची आणि माऊलींची, तुकाराम महाराजांची सेवा करू.
देवस्थान जेजुरी यांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पंढरीची वारी खंडेरायाच्या दारी, पंढरीची वारी खंडेरायाच्या दारी. दिंडी क्रमांक 23 सर्व वारकऱ्यांचं श्री माता संस्थांच्या.
तिकडे तोंड करा. हा, क्रॉस बसा तुम्ही, असं क्रॉस बसा, असं क्रॉस, हां, तसं तसं बसा. बस बस.
देवकाते पाटील यांनी या ठिकाणी माऊलींच्या पालखीस पुष्पहार अर्पण केलेला आहे. सर्व आनंदी देव संस्थान, सर्व भाविक भक्तांचं. देवस्थान जेजुरी यांच्या वतीने सर्वांचे स्वागत, सर्वांचे स्वागत, सर्वांचे स्वागत. पंढरीची वारी खंडेरायाच्या दारी, पंढरीची वारी खंडेरायाच्या दारी. दिंडी क्रमांक 23 सर्व वारकऱ्यांचं श्री मार्तंड संस्थानच्या.